akola शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर बिरसा क्रांती दलाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलंय. सुप्रीम कोर्टाने सहा जुलै दोन हजार सतरा रोजी जो निर्णय दिला त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी आणि त्वरित आदिवासींची नोकर भरती सुरू करण्यात यावी व सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्पात आदिवासी विभागाला मिळालेल्या तरतुदीचा निधी इतरत्र न वळविता तो आदिवासींच्या योजनेवर खर्च करण्यात यावा, या अशा विविध मागण्यांसाठी बिरसा क्रांती दलाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलं आहे.
मुंडा की एक तीर एक असो.
जय. बिरसा क्रांती दलाचा, बिरसा क्रांती दलाचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो. विजय असो. जय. जय.
बिरसा क्रांती दलाचा एक तीर एक कमान,
विजय असो. सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
आमच्या मागण्या अशा आहेत की सर्वप्रथम एक मागणी तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी की जे गैर आदिवासींनी जे खोटे सर्टिफिकेट देऊन अ, आदिवासी जमातीच्या लोकांच्या ज्या जागा बळकवलेल्या आहेत, तर जवळपास दोन हजार सतरामध्ये सहा जुलै सतराचा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे तो निर्णयाची अंमलबजावणी न होता अजूनही त्या लोकांना गव्हर्नमेंट श्रेय देत आहे. तर आमचा या ठिकाणी तोच निर्णय आहे की या लोकांवर कठोर काटेकोरपणे कारवाई करावी आणि आम आमची आदिवासी लोकांची नवीन भरती सुरू करण्यात यावी. अशा आमच्या जवळपास पाच ते सहा मागण्या या ठिकाणी आहेत. त्या सहा मागण्याचा सरकारने अ, निर्णय या ठिकाणी घ्यावा आणि ते पूर्ण करावा, यासाठी आमचे या ठिकाणी आंदोलन सुरू आहे.